हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते आणि आम्ही आलेलो आहोत आता अजिंठा लेणी बघायला. कारण की जेव्हा मी स्टार्ट केलेलं होतं तेव्हा तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही वेरूळच्या लेणी बघितलेल्या होत्या, पण आम्ही अजिंठाची बघितली नाही, कारण की सोमवारी ती बंद असते. त्यामुळे आजचा मंगळवार आहे, इथपर्यंत आलो आहे. आणि इथे एका पर्टिक्युलर ठिकाणी आपल्याला गाड्या पार्क करायच्या आणि त्याच्यानंतर इथून अशा बसेस जातात आतमध्ये. AC, non AC बसेससुद्धा अवेलेबल आहे. AC बस असेल तर 30 रुपीज तिकीट आहे आणि नॉन AC असेल तर 25 रुपये तिकीट आहे. आणि तिथे मग आपल्याला सगळ्या लेण्या फिरायच्या आहेत. वेरूळला असं होतं की आपण डायरेक्ट जाऊ शकत होतो, इथे बसने जायचं असतं. तर चला हे पण बघूया. आणि आता सगळं उन्हाळा असल्यामुळे सगळं शांत आहे, असं म्हणतात ना त्याला, रुखसुखं झालेलं आहे, अशा टाईपमध्ये आहे. आता लेण्या बघूया. म्हटलं ना पुस्तकातली गोष्ट बघायला मजा येते. <laughs> चला. आता आमचा प्रवास सुरू झाला आहे अजिंठा लेणीकडे जाण्याचा. आम्ही सगळे बसमध्ये बसलोय आणि बस ऑलरेडी 3 बस गेल्या, ही आमची चौथी बस आहे. म्हणजे उन्हाळा असो किंवा काही असो, प्रेक्षणीय स्थळांना लोक भेट देतातच. हे असेच काहीतरी नीरस लोक असतात <laughs> त्यांना कंटाळा येतो, पण नाही, चांगलं आहे काहीतरी. चला लेण्या बघूयाच. चला आता इथून सुरुवात होते आणि इथे जर डोली वगैरे हवी असेल तरी तुम्हाला मिळेल. हे चार्जेस बघा किती आहे. आणि एक बसमध्ये ना पूर्ण फॉरेनर लोकच आलेत आमच्या इथे. चलो सगळे गेलेत, मी पण जाते. जय श्रीराम. यांचा रस्ता आणि असा. पोचली तू? <laughs> हो, आजी पण आले चढायला. <laughs> वेदू मला उचलणार आहे. दिसल्या, हे बघा दिसतंय लेण्या. गार्गी चांगली साथ देते, चलते ती.
मध्ये पाणी असतं पावसाळ्यामध्ये.
हो ना.
आणि ते तिकडून पाणी येते बघ, तिकडून असं पाणी येतं.
ती बाई काय वाळवण करते की काय करते?
हा, वाळवणच आहे.
नाही नाही, विकायला बसली आहे काहीतरी.
नाही नाही, वाळवण आहे.
नाही रे, विकते ती. बापरे, एवढ्या उन्हामध्ये त्या काकी काहीतरी.
तिथे कशाला विकणार, कोण येणार तिकडे?
ते पण तिथे पायवाट आहे.
<coughs> अरे कसं आहे माहिती आहे का, आता असं जायचं, असं जाऊन तसं ते खाली असं उतरायचं आणि हो असं जाऊन ते भेट.
रिटर्न नाही रे.
हा, म्हणजे वापस हे चढायची गरज नाही ना येडे.
ते हा पूल पण आहे.
फायनली आपण पोहोचलो. आपल्याला ना मम्मा पहिले चप्पल काढायची आहे इथे. चला, चप्पल काढ. चल.
हर 15 मिनिटाने 5 मिनिटांसाठी एंट्री बंद होते असं इथे लिहिलेलं आहे. बापरे.
किती मस्त थंड वारं आहे ना.
नवीन आपल्या
हे तू वाजवू नको ना ते कशाला. हे बघा, ही आहे मूर्ती आणि इथे ना आते असे कलरचं कोरीव काम आहे आता जेवढं, कारण की इथे फ्लॅट पूर्ण हा दगड आहे आणि ह्या दगडात पूर्ण ही लेणी बनवलेली आहे पूर्ण.
वाटू आहे.
आतून एवढी सुंदर आहे, पण ते म्हणजे काढू देत नाही, ते म्हणतात फ्लॅश अलाउडच नाही आहे त्यामुळे. आणि कलर्स आहेत, अजूनही ते कलर्स आहेत. हे बघ, देव आहे इथे. सिलिंगची डिझाईन.
उभे इथे एक मला घर घेऊन देतो.
तर अजिंठ्याची ना ही सगळ्यात पहिली लेणी जी त्यांना इथे सापडली उत्खननामध्ये, आणि या लेणीमध्ये ज्यांनी शोध घेतला याचा त्यांचीसुद्धा सही आहे. अच्छा, गार्गीला मानलं पाहिजे, आम्ही तिघं पोहोचायच्या आधी ही प्रत्येक ठिकाणी पोहोचलेली असते. आपली तुरु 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 आपली पुढे जाते आणि तिकडनं आम्हाला आवाज देते, मम्मी पप्पा लवकर या.
आणि गायब होत जाते एवढीशी.
बापरे, आम्हाला वाटलं गार्गीला उचलून घ्यावं लागेल, पण आता आम्ही थकलो, पण तिची एनर्जी फुल आहे. तर या आहेत बुद्ध लेण्या, बुद्ध अजिंठ्याला या इथे बुद्ध लेण्या आहेत. स्टॅमिना भरपूर पाहिजे लेण्या फिरायला.
त्याला स्ट्रॉंग देते म्हणून मी फास्ट झाली आहे. मी उन्हामध्ये चालला आता म्हणून.
अच्छा, तू काय ते हे आहे का, कोण रे जादू?
जाऊ.
ऊन घेतली की धावतेस.
चल.
चल.
अरे झेरॉक्सच मारायला गेला.
हा,
बुद्धांच्या मूर्त्या उभ्या.
हे बघ, ह्या बुद्धांच्या मूर्त्या सगळ्या. अच्छा, ही आहे 23 नंबरची लेणी. इथे 26 लेणी आहे ना टोटल? 26. आम्ही 23पर्यंत पोहोचलो आम्ही.
26ला जाऊ आपण डायरेक्ट. ए नाही, इथे ते झोपलेले दिसतात.
नाही गार्गी, इकडे.
अरे मम्मा, चल मम्मा आतमध्ये.
हो, रिटर्न जायचा रस्ता तोच आहे
मम्मी, मम्मा इथे.
जिथून आलो. ही एक केव्ज आहे, पण याच्यामध्ये ना ॲक्च्युली हे सगळं बनवलं आहे, पण याच्यात काय आहे आम्हाला अजिबात कळत नाही आहे.
अर्ध राहिलं असेल किंवा मग ते तुटलं असेल.
हे अशा कशा झाल्यात या मूर्त्या? उत्खननामध्ये काही पार्ट्स गेलेत.
खजाना आहे म्हणून त्यांनी ते असं बनवलं. याच्यामध्ये खजाना स्टोअर केला त्यांनी.
मिळाला ओव्हर ॲक्टिंग. वेदू उभा राहा इथे. वेदू टर्न सोडते. इथे उभा राहा ना असा. ते सोड ना टोपी, येड्यासारखं का करतोय?
सॉरी. अरे काय मी माझा फोटो, माझा फोटो.
नाही, राहू दे, चल फिरवतो टोपे फिरव. तर ही आहे सगळ्यात शेवटची 26 नंबरची गुफा, ज्यामध्ये गौतम बुद्धांचं असं पूर्ण झोपलेलं आहे ना, ते पण आहे. आणि शेवटची खूप मस्त लेणी आहे ही, त्याच्यामध्ये हायलाईट्स पण लाईट वगैरे आहेत, तर छान आहेत. सुरुवात करताना ना खूप कठीण वाटतं की यार कसं करणार एवढ्या बघून. आम्ही पण अर्ध्यापर्यंत म्हटलं की नको पूर्ण करूया, पण ती लेणी बघायची होती, म्हणजे ते की ते झोपलेले आहेत ना ते.
सांग, हे पण सांग की ना माझ्याकडे एनर्जी आहे, गाडगीकडे एनर्जी.
हां, पण झाली 12 वाजलेत, आमचं सगळं आटोपलेलं आहे.
मम्मी, गाडगीकडे एनर्जी आहे तर हे तर सांग.
आता आम्ही परत रिटर्न चाललो आहे.
सांग ना.
26 लेण्या बघून झाल्या. हां,
गाडगीला एनर्जी आहे हे पण सांग.
म्हणजे सुरुवात केली तर होतो एंड, फक्त पेशन्स, एनर्जी साठवून ठासवून मजा येते.
गाडगीला एनर्जी हे नाही सांगणार. पप्पा मला पण हात धुवायचे.
काहीतरी वेगळं बघितल्याचा आनंद शेवटपर्यंत राहतो. चलो, कसं वाटलं?
चांगलं वाटलं, मजा आली.
खरंच.
मला नाही आली, मला आली आली आली.
<laughs> पण गार्गी मस्त चालली बाबा आमची, मस्त.
ॲडव्हेंचरस होतं एकदम, ट्रेकिंगच होती.
पण शेवटची मस्त होती ना वेदू लेणी आहे, बघू शकतो एकदा, आहे की नाही?
शेवटची एकदम मस्त होती, मग तर 3D वगैरे होता.
आणि प्रत्येक लेण्या एवढ्या थंडगार आहेत ना तिथे, असे AC नाही लावलेली आहे पण खूप थंड आहेत ते तिकड.
तिथून बसावंसच वाटतं.
तेव्हाचे दगडच तसे, तिथे एकदा खरंच बसलं की बसावंसंच वाटतं, कारण की बाहेर इतकी जास्त ऊन आहे. आणि आम्ही कधी सुरुवात केली माहीत नाही, पण आता 12 12:30 वाजलेत. आम्ही खाली येऊन थोडंसं खाऊन पिऊन आता बस परत आता आपल्याला घ्यायला येतात, तर बसने आता परत आपल्या स्टॉपकडे जाणार, जिथे आपण गाडी पार्क केलेली असते तिथे.
आणि थोडं खेळ ना पप्पासाठी पण.
तर आहेच ती तिथे ना बरोबर. आम्ही I think 9 वाजता पोहोचलो होतो. 9 ते 12 3 तास झाले सगळं आटपून, मध्ये चहा नाश्ता पाणी करून सुद्धा.
पप्पासाठी पण ठेव थोडेसे, असं कमी कमी नको घेऊ. पप्पासाठी पण राहू करतात ना, तर लॉंग डिस्टन्समध्ये जम्प करू शकतो.
हा दादा.
खारुताई खूप आहे इकडे. आणि हे मस्त असं वडाचं झाड, उतरल्या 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 आम्ही हे घेतलं, जे वडाच्या झाडाखाली तुम्ही बसू शकता.
अजिंठाला गेलो. हा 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 निघून गेलो आता म्हणजे.
तर आता आमचा परतीचा प्रवास तर सुरू झालेलाच आहे आणि आता आम्ही समृद्धीवरच आहोत. आणि परत त्या पवनचक्क्या दिसत आहेत मला, ज्या गोल गोल फिरत होत्या आणि जाताना आम्ही त्यावर खूप साऱ्या चर्चा करत होतो. आणि इगतपुरीला याचा एक्झिट आहे मुंबईचा, म्हणजे समृद्धी महामार्गाचा एक्झिट हा इगतपुरीला आहे. आणि आता इथून इगतपुरी जवळजवळ 50 किलोमीटरवर आहे. त्यानंतर घर गाठायचंय आणि मग त्यानंतर जे काही असेल ते पुढच्या जर्नी सुरू होईल. आणि आजचं जे होतं ना लेण्या खरंच खूप चांगल्या होत्या, एकदा आपण नक्कीच बघू शकतो, एक्सप्लोअर करू शकतो. पण अजून पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आलं तर अजून छान वाटेल, मस्त पाणी दिसेल, हिरवंगार दिसेल आणि कदाचित इतकं चालण्यासाठी थकवा पण जाणवणार नाही. तर असा तुम्ही नक्की एक अजंठा आणि हे अजंठा वेरूळ दोन्ही सगळं सोबतच करू शकता. मस्त आहे, करण्यासारखं आहे, एकदा तरी नक्कीच. आपण परत येऊ की नाही माहीत नाही, पण एकदा तर नक्कीच. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि मग भेटूया आता याच्या पुढच्या आपल्या घरच्याच ब्लॉगमध्ये. आणि माझे अजून जे काही ब्लॉग्स आहेत ते सगळे पेंडिंग आहेत आणि आता ते येत आहेत, तुम्ही बघत आहात. पण मी घरी आल्यानंतर ते सगळे ब्लॉग एडिट करते आणि मग ते पोस्ट करते, कारण अजिबात बाहेर असले की वेळ मिळत नाही, नेटचा प्रॉब्लेम असतो. आणि असं वाटतं की आपण जिथे गेलोय ना ती गोष्ट जास्त एन्जॉय करावी. हे या गोष्टी आपण करत राहू, सगळ्यांसोबत शेअर करतच राहू. तर चला भेटूया मग उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always.
Bye, take care, be safe always. Bye bye.
आणि परत समृद्धी महामार्गाचा एकदा लुक.
मी बोलू का आता? मला बोलू दे एक मिनिट. आज आम्ही ना खूप एन्जॉय केला.
तर आम्ही ना
पण एक खरंच आहे, गार्गीने खूप चांगली साथ दिली, किरकिर नाही केली, काहीच नाही.
तेजल दीदीच्या घरीच गेलोय. तर आता आपण जातो मावशीच्या घरी आणि मी तिथून माझ्या घरी.
येस, आता बहिणीकडे चाललोय, कारण आम्ही शेगाववरून फ्रोझन कचोऱ्या वगैरे घेतलेल्या आहेत, तर ते जास्त दिवस टिकणार नाही आणि तिचं येणं होणार नाही. त्यामुळे आधी तिच्या घरी जातो, आज रात्री थांबतो आणि मग आम्ही आमचं घर गाठू. उद्या तर नक्की आपल्या घरी कसंही करून पोहोचायचंच आहे. तर असं आहे. चला, bye, take care, be safe always.